avdutchintan Sri gudevdatt. नमस्कार स्वामी भक्तांनो, कसे आहात तुम्ही? उत्तम. आपण बघा, कसे पण असेल, म्हणजेच आपल्याला काही दुःख असेल किंवा काही टेन्शन्स असेल आणि समोरच्या व्यक्तीने जर आपल्याला विचारलं की तुम्ही कसे आहात, तर उत्तम आहे आम्ही समर्थ कृपेने. तर याचं म्हणजे या ह्या मागण्या म्हणण्याचा उद्देश काय आहे की ज्यावेळेस समोरच्या व्यक्तीला आपण म्हणतो की हा मी उत्तम आहे समर्थ कृपेने, आणि त्यावेळेस जर तुम्ही काही संकटात असेल, अडचणीत असेल, तर समर्थाला देखील तुम्हाला उत्तम ठेवावंच लागतं. त्यामुळं कधीही कोणीही काहीही विचारलं की तू कसा आहेस, तर असं म्हणायचं नाही बरं आहे, चाललं आहे असंच, ठीक आहे, असं वगैरे असं काही बोलायचं नाही. ठीक आहे, हो मी छान आहे, समर्थ कृपेने उत्तम आहे म्हणायचं. म्हणजे समर्थांना देखील तुम्हाला उत्तम ठेवावंच लागतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आपल्या घरात विनाकारण तंटे होतात, कटकटी, भांडणं, की आपल्याला असं वाट कधी कधी असं वाटतं की अरे क्षुल्लक कारण होतं आणि त्याच्यासाठी एवढा मोठा वाद कशा कसा झाला आहे, म्हणजे काहीच कळत नाही आहे. इतके तंटे कटकटी का होतात ते काहीच सुचत नाही. तर अशा वेळेस एक छोटासा तोडगा सांगत आहे मी तुम्हाला. तो एकदम म्हणजे असं श्रद्धेने करा की तो तोडगा करताना तुम्ही स्वामींचं नामस्मरण जप चालूच ठेवा, की उगा करायचा म्हणून करायचा नाही आहे. तो करताना स्वामींचं नामस्मरण जर केलं तरी आपल्या म्हणजे आपल्यामध्ये जी सकारात्मक ऊर्जा असते ती निर्माण होते. तर यासाठी आपण ज्यावेळेस घरामध्ये येतो त्यावेळेस दारामध्ये एक पायपुसणी असते, ती पायपुसणी ही हिरव्या कलरची असावी. आणि बाहेरून ज्यावेळेस आपण येतो त्यावेळेस आपल्याबरोबर निगेटिव्हिटी भरपूर प्रमाणात आलेली असते. आपण कुठंही जातो, कोणाच्या घरी जातो, त्यांचं मन कसं असतं आपल्याविषयी आपल्याला माहीत नसतं. आपण कुठल्याही म्हणजे कुठल्याही जागेवर गेलो तर तिथून येताना आपल्याबरोबर बरेचसे वाईट विचार किंवा निगेटिव्हिटी आपल्याबरोबर येत असते. आणि त्यासाठी ज्या ज्यावेळेस आपण घरामध्ये येतो मग त्यासाठी आपण दारामध्ये जी काही पायपुसणी असते ती हिरव्या कलरची असावी. आणि तुरटी तुरटी तुम्हाला माहीतच असेल की जी पाण्यातील गाळ हा तळाला नेऊन सोडते. तर तुरटी ही आपल्याला एक पन्नास ग्रॅम लागेल. त्याचं चूर्ण तयार करायचं आणि ते लाल कापडात बांधून त्याची एक पोटली तयार करायची आणि ती पोटली त्या पायपुसणीच्या पाठीमागच्या बाजूला चिटकावून टाकायची आणि पायपुसणी आपली सरळ ठेवायची, जेणेकरून बाहेरची व्यक्ती जर येत असेल ग आपल्या घरात किंवा आपण आपण देखील कुठं काही कामानिमित्त बाहेर जातो तर अशा वेळेस बाहेरून आपल्याबरोबर बरीचशी निगेटिव्हिटी आलेली असते. मग अशा वेळेस आपण घरात येताना जर आपण पायपुसणीवर पायपुसणीवरून येणार आहे ना, तर पायपुसणीवरून ते ती निगेटिव्हिटी तिथंच नष्ट होते. त्यामुळे शक्यतो या तोडग्याचा आपण जरूर वापर करा. तसेच बाहेरून आल्यावर आपल्याला दृष्ट लागणे, आपल्याला कसतरीच होतं, डोकं दुखतं किंवा चक्कर येतो. आपण म्हणतो अरे आत्ता तर चांगला होता, बाहेर गेलो होतो, कुठं कार्यक्रमाला गेलो होतो, कोणाच्या लग्नाला गेलो होतो किंवा अदरवाईज कोणाच्या घरी गेलो होतो आणि आता आल्या आल्या अचानक मला असं का झालं, अरे इतक्यात तर मी चांगला होतो, असं आपल्यालाच वाटतं. परंतु बाहेरून आल्यावर जर आपण हातपाय स्वच्छ धुवून जर घरात आलो तर यामुळे देखील सकारात्मक ऊर्जा येते. हा खूप क्षुल्लक क्षुल्लक म्हणजे आपल्याला काय वाटतं, हातपाय धुणं एक क्षुल्लक आहे, परंतु क्षुल्लक गोष्टीतून देखील खूप मोठ्या गोष्टी घडत असतात. म्हणजे सकारात्मक ऊर्जा आपल्याला येते. ज्यावेळेस आपण बाहेरून येतो त्यावेळेस हातपाय स्वच्छ धुवून जर आपण घरात आलो, प्रवेश केला तर अतिशय सकारात्मक ऊर्जा येते. त्यामुळे हा तोडगा हा करून पहा तुम्ही आणि अनुभव तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा की हो आम्हाला ताई प्रचिती आलेली आहे, आम्हाला अनुभव आलेला आहे. ठीक आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय सद्गुरू.